हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी चैताली स्वागत करते तुमचं माझं चॅनल डॉक्टर चैतालीज व्लॉगवर. तर कसे आहात तुम्ही सगळे फ्रेंड्स? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणि आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे निरोगी आयुष्याचे पाच महत्त्वाचे असे नियम. आता तुम्ही म्हणाल की हे काय नवीनच आहे घेऊन आली आहेस, तर ॲक्च्युली कसं असतं फ्रेंड्स, आजकाल आपण बघतोय सगळेच जण एज्युकेशनकडे वळत आहेत, आपलं करिअर ओरिएंटेड होत आहेत. पण ह्या सगळ्या धावपळीच्या याच्यात ना मला असं वाटते कुठेतरी हेल्थमध्ये कुठेतरी नाही तर बऱ्याच प्रमाणावर कॉम्प्रोमाइज हे आपण करताना बघत आहोत. ज्या यंग गर्ल्स आहेत त्या कंटिन्यू आठ आठ दहा दहा तास जे आहे जॉबच्या इथे असतात. मग तिथे मध्ये एखादा दहा पंधरा मिनटाचा ब्रेक भेटला तर थोडंफार काहीतरी खा आणि त्यात जर बॅचलरमध्ये राहत असेल तर फार कंटाळा करून मग काहीतरी रूमवरच थोडासा भात बनव, खिचडी भात कर आणि तो डब्याला नाही. हा आपला संपूर्ण किंवा परिपूर्ण आहार नव्हे. याच्यामुळे काम करायला तर सोडा, पण जे आपल्या डेली ॲक्टिव्हिटीज असतात त्या करायलासुद्धा आपल्याला एनर्जी राहत नाही. तसं तर ना फ्रेंड्स, मी तुमच्या सगळ्यांच्याच कमेंट्स वाचत असते, त्याच्यावर रिप्लाय देत असते. ॲक्च्युली एका सबस्क्रायबरनी सांगितलं होतं की वेट गेनवर व्हिडिओ बनवा. तर कसं असतं, रँडम आपण गप्पा मारतो, तशी माहिती देण्यात काही पॉईंट नाही. Because as a doctor म्हणून मला असं वाटतं तुमचा आयुर्वेदिक जो सिद्धांत आहे तो सिद्धांताचा आजच्या जो डेली लाईफस्टाईलमध्ये कम्फर्टेबली आपण कसा समन्वय राखू शकतो किंवा आत्ताच्या ह्याच्यात ज्या गोष्टी पॉसिबल आहेत करणं, सो ते ग्रंथोक्त माहिती जी आत्ताच्या डेली लाईफस्टाईलमध्ये सुटेबल करून आणता येईल किंवा डेली रुटीनमध्ये ॲड करता येईल अशा वेनी मी जरा स्टडी माझा तर सुरू आहे. सो लवकरच तो ब्लॉग येईल. मला त्या सबस्क्रायबरला सांगायचं आहे की लवकरच तो ब्लॉग मी घेऊन येईल. पण तत्पूर्वी एक इम्पॉर्टंट हा जो ब्लॉग आहे तो आपला निरोगी आयुष्याचे पाच नियम मी घेऊन आलेली आहे. तर कसं असतं, प्रत्येकालाच वाटत असतं की माझं आयुष्य ना नेहमी निरोगीच असावं किंवा आपल्या आप्तजनांचं, आपल्या प्रियजनांचं नेहमी आयुष्य निरोगी राहावं किंवा लाईफ ही लाँग राहावी, हेल्दी लाईफ लाँग आपण लाईफ स्पेंड करावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण त्याच्यासाठी एफर्ट्स कोणी घेतले पाहिजे फ्रेंड्स? तुम्हीच किंवा आपणच. ओके, तर फार काही त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे की मोठं एवढं काहीतरी करा then तुम्हाला ती थिंग अचीव होईल. Nothing like that. तुम्हाला खूप सोप्या सोप्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो करायच्या आहेत.
तर सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो आहे संतुलित आहार. हा आहे आपला पहिला पॉईंट. आता संतुलित आहार म्हणजे काय? आपण बघतो हो, आजकालची जी यंग जनरेशन आहे ती फास्ट फूड किंवा जे आपलं जंक फूड म्हणतो त्याकडे जास्त अट्रॅक्ट होत आहे. बऱ्यापैकी पॅरेंट्स देखील मुलांना त्यांचे हट्ट पु पुरवण्यासाठी ठीक आहे, तू आता अभ्यास कर, तुला संडेला मी वॉटेवर एखादं जंक फूडचं नाव घेऊन म्हणतील हे खायला नेईल, ते खायला नेईल. सो आपणच कुठेतरी ना मुलांना त्या मार्गाकडे पुश करतोय किंवा आपणही थोडंसं कूल आणि फ्री किंवा आपण थोडंसं आपली लाईफस्टाईल अपग्रेड शो करण्यासाठी कॅफेमध्ये जाऊन तशा गोष्टी ज्या हेल्थसाठी हार्मफुल आहेत तशा बऱ्याच डेली बेसिसवर ज्या खाणं होतं आहे ना, हे रॉंग आहे असं मला म्हणायचं आहे. ॲक्च्युली कसं आहे, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्याला आपण आता ॲडॅप्ट झालेलो आहोत. सो त्या स्टॉप करणं तरी आपल्यासाठी इम्पॉसिबल आहे, पण महिन्यातून एकदा कधीतरी घेतलं तुम्ही तर ती ॲज अ ट्रीट म्हणून होईल, बट डेली बेसिसवर ना त्याचा कुठेतरी बॉडीला हार्मच होणार आहे. सो जो संतुलित असा आहार आहे ज्याच्यामध्ये ना मस्त हेवी असा ब्रेकफास्ट आपला झाला पाहिजे, कारण का बॉडी जेव्हा आपण रात्रभर झोपलेलो असतो तेव्हा पूर्ण रात्रीमध्ये बॉडी डिटॉक्सिफिकेशनचं वगैरे बरेच कार्य घडतात बॉडीमध्ये. आणि जेव्हा सकाळी आपण उठतो तेव्हा बॉडीला एक ऊर्जा येण्यासाठी, एक नवीन एनर्जीसाठी ना त्याच्यामध्ये प्रॉपर असं हेल्दी जर आपण काहीतरी फूड ॲड केलं तर ती बॉडी तेवढ्या एनर्जीनी होल डे स्पेंड करायला पॉवरफुली स्ट्रॉंग राहू शकते. सो छान असं हेल्दी घरचा ब्रेकफास्ट करणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतंय. त्याचनंतर आहे जो आपला आहे जेवणाचा भाग. जेवणामध्ये आपलं इंडियन जे फूड आहे तर ते खूप छान आहे फ्रेंड्स, म्हणजे भाजी, चपाती, भात, आमटी, ओव्हरऑलच जे एक डाएट आपलं करून दिलेलं आहे ज्याच्यामध्ये प्रोटीन आहेत, कार्बोहायड्रेट आहेत, फॅट आहे. ॲक्च्युली फॅट देखील जेवढं डेली बेसिसवर नीड आहे तेवढं फुलफिल होणं गरजेचं आहे. सो ते आहे, फायबर आहे. सो ओव्हरऑल ह्या गोष्टींनी संपन्न असा आपला आहार असणं हा लंचमध्येच त्याचबरोबर डिनरमध्ये गरजेचे आहे. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपलं काय काय कुठे चुकतं हे एक मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला कामावरून यायची वेळ असते संध्याकाळी सहा ते सात आणि इन जनरल आपण आठ वाजता जेवत असतो, बट एखाद्या वेळेस आपल्याला यायला उशीर झाला तर फॉर एक्झाम्पल माझ्या मिस्टरांचंच घेते, तर त्यांचं कसं आहे डेली बेसिसवर ते ऑफिसलाच जातात, बट वीकमधून किंवा ट्वाईस अ वीक त्यांना एकदा साईटवर जावं लागतं. आणि जर साईटचे गाव हे जर लांबचे असतील, फॉर एक्झाम्पल चार पाच तास प्रवास करून जाणं, होल डे तिथल्या सगळ्या साईट्स करणं आणि चार पाच तास प्रवास करून येणं, सो अशा वेळी त्यांना घरी यायला नऊ दहा देखील वाजतात. सो अशा वेळी जेव्हा आपली जी रोजची जेवणाची वेळ आहे ती टळून गेल्यानंतर जेवण जे आहे ते फार हेवी आपल्याला घ्यायचं नाही आहे. येस फ्रेंड्स, आपल्या इंडियन्सचं काय होतं, काय नाही उशीर झाला दाबून खा, एक चपाती एक्स्ट्रा खा, हेच आपलं चुकतं. जर आपण जपानी किंवा कोरियन ह्या लोकांना बघितलं तर ते एकदम स्लिम ड्रीम असतात आणि त्यांचा लाईफस्पॅन देखील शंभर शंभर वर्ष ते जगतात. तर त्यांचं हेल्दी राहण्यामागचं हेच सिक्रेट आहे की जेवण जो आहार आपला असतो तो फार महत्त्वाचा असतो आणि फक्त आहार घेणे हेच न बघता तो कशारीत्या घेतोय, कशा प्रकारे घेतला गेला पाहिजे, कुठला कालावधी योग्य, कुठला अयोग्य, हा देखील महत्त्वाचा आहे. सो ते लोक काय करतात, जर असंच आपल्यासारखी सिच्युएशन त्यांच्याकडे झाली की नेहमीप्रमाणे आठला जेवायची सवय असेल आणि दहा वाजता जेवायला घेतलं तर ते थोडंसं काहीतरी एक ग्लास मिल्क और थोडासा राईस काहीतरी राईस खातात आणि त्यांचा डिनर ते एंड करतात. म्हणजेच आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर अनावश्यक ताण ते येऊ देत नाहीत. त्यामुळेच तुम्ही बघा त्यांची बॉडी किती फिट असते किंवा हेल्दी असते. आणि आपण काय करतो, अनावश्यक जेवण जेवतो आणि जेवण झालं खूप थकले म्हणतो आणि झोपतो. सो पचन संस्थेवर तो अनावश्यक लोड हा होतोच. त्यामुळं मला असं सांगायचं आहे की जर तुम्हाला हेल्दी निरोगी आयुष्य पाहिजे असेल तर त्यासाठी हा पहिला आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे जो म्हणजे व्यवस्थित आहाराचे एक नियमन करून घेणे किंवा स्पेसिफिक आहार घेणे हा खूप गरजेचा आहे. आणि त्याचबरोबर मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती फ्रेंड्स. आपण आता जपानीजचा विषय निघलाच आहे त्याच्यावरून सांगते. ते लोक बऱ्याचदा ना चॉपस्टिक यूज करताना तुम्हाला दिसत असतील. तर आपल्याला प्रश्न पडला असेल की नाही नाही आमची इंडियन पद्धतच हाताने खाणे योग्य आहे. ती योग्य आहे शंभर टक्के, त्यात नो डाऊट. बट आपण थोडं त्यांची पण सायकोलॉजी समजून घेऊ की ते तसं का करत असतील. तर चॉपस्टिक ते याच्यासाठी यूज करतात. चॉपस्टिकने फॉर एक्झाम्पल सुशी त्यांचा पदार्थ असू दे किंवा what ever rice ball असू दे, त्याच्यामध्ये फार काही नाही, एवढूसाच जेवणाचा घास येतो आणि तेवढा घास घेऊन वारंवार आपण जेवल्यावर एका स्पेसिफिक टाईमनंतर आपल्याला असं फील होतं की बास मी खूप वेळ जेवलोय, माझं पोट भरलंय. आणि तेच आपल्या इंडियन्सचं काय होतं फ्रेंड्स, मोठे मोठे घास घ्या, खूप वेळ न दवडता पटपट ते खा, व्यवस्थित चावलं जातंय नाही चावलं जातंय जेवण याच्याकडे टोटली दुर्लक्ष करून पटपट पटपट भूक लागली म्हणून मोठमोठे घास खाणं आणि त्याचा कुठेतरी डायजेस्टिव्ह सिस्टीमवर एक्स्ट्रा लोड टाकणं हे होत आहे. तसं बघायला जर गेलं, डायजेशन जी प्रोसिजर आहे ती तुम्हाला आपल्या सोप्या भाषेत मी समजून सांगते.
तर मिक्सर लावताना सगळ्यांनीच आपल्या घरात बघितलेलं आहे. जे आपलं मिक्सरचं जे भांडं असतं त्याला तुम्ही समजू शकता आपलं पोट, आमाशय. तर त्याच्यामध्ये ना ॲज पर आयुर्वेदा सांगितलं आहे की पन्नास टक्केच भाग तुम्ही जेवण ॲड करा पोटामध्ये, म्हणजेच जेवा पन्नास टक्के भाग जेवणासाठी, त्याच्यातला पंचवीस टक्के भाग हा लिक्विड म्हणजे पाण्यासाठी आणि पंचवीस टक्के भाग हा वॅकंट ठेवा, म्हणजे ऑब्व्हियसली तिथं एअर असेल. ओके, तसंच आपण मिक्सरच्या भांड्याला करतो बघा. आपल्याला जे पण काही ग्राइंड करायचं असेल, मसाला बारीक करायचा असेल, आपण अर्धच मिक्सरचं भांडं होईल असं तो मसाला टाकतो. त्याच्यानंतर बघा आपण पाणी वगैरे ॲड टाक करतो. पाणी ॲड केल्यावर छान प्रकारे आपलं खोबरं बारीक होतं, मसाला बारीक होतो. त्याचप्रमाणे इथे आपल्या डायजेशनमध्ये होतं. हाफ जो आहे तो भाग आपला मसाला, नंतर पंचवीस टक्के पाणी, बाकी आपण पोकळी जेव्हा जे एक रिकामं स्पेस ठेवतोय ना त्याच्यामुळे छान असं ना ग्राइंड होऊन ती पेस्ट आपल्याला रेडी होते. त्याच प्रकारे आपल्या डायजेशनचं देखील आहे. भरपेट फुल्ल जेवलो, टम्म जेवलो असं आपल्याला करायचं नाहीये. तर आपल्याला थोड्या वेळाने फील होईल की मला आता पोट भरलंय, त्याच्याच आधी आपण जेवण स्टॉप करायचं आहे. आपल्याला पन्नास टक्के जेवण घ्यायचं आहे, नंतर त्याच्यात आपल्याला पंचवीस टक्के हे पाणी घ्यायचं आहे आणि बाकीचे पंचवीस टक्के ते जठरामध्ये अन्न घुसळण्याची जी प्रक्रिया होते, जे आपण I think नववी दहावीच्या विज्ञानामध्ये प्रत्येकाने वाचलं असणार आहे असं मला वाटतंय, तर ती घुसळण्याची प्रक्रिया होण्यासाठी जागा तर पाहिजे ना शिल्लक. आणि आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे, जर व्यवस्थित पचन झालं नाही तर असं जे अपक्व आहार आहे त्याच्यापासून आमाची उत्पत्ती होते आणि आम हा सर्व व्याधींचा मूळ असतो, तो कारण असतो सगळ्या व्याधींचं. त्याचबरोबर आयुर्वेदात हे देखील मेन्शन केलेलं आहे की प्रत्येक बॉडीमध्ये कुठल्याही आजाराचं मूळ कारण हे त्याचं आमाशयापासून सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता फ्रेंड्स की आपलं गट हेल्दी ठेवणं, आपलं जेवण प्रॉपर ठेवणं हे किती इम्पॉर्टंट आहे आपल्या बॉडीसाठी. सो फर्स्ट ती थिंग आहे जी तुम्ही आठवणीने तुमच्या डेली शेड्यूलमध्ये ॲड करायची आहे. ओके, आता सेकंड गोष्ट जी आहे ती आहे नियमित व्यायाम. तर नियमित व्यायामामध्ये आपण जर ॲक्च्युली काय होतंय फ्रेंड्स, मी राहते कोकणामध्ये आणि इथे कोस्टल एरिया असल्यामुळे वातावरण बरंच दमट आहे आणि स्वेटिंग ही बाकी एरियापेक्षा जास्त इथे होते. बट कसं होतं आहे, फॅन माझा बंद आहे ॲक्च्युली. जर फॅन चालू ठेवला ना तर कुठेतरी बॅकग्राऊंडला त्याचा आवाज येतो. सो त्यामुळं मी फॅन बंद करून तुमच्याशी बोलते. लिटरली मला इतकं स्वेटिंग होते, but I am focusing on my topic because मला ना हा महत्त्वाचा टॉपिक तुमच्यापर्यंत पोहोचवणं जास्त गरजेचं आहे. आणि एका सबस्क्रायबरनी मला कमेंट देखील केली होती की आवाज थोडा मोठ्यानी ये येऊ द्या. तर त्याच्यावर देखील मी वर्क करत आहे. त्यासाठी मला तसं माझ्या वेनी मी बोलतेच आहे, बट माझं म्हणजे मी आणि जे माझा ट्रायपॉड आहे त्याच्यामध्ये थोडंसं अंतर असल्याकारणाने थोडासा आवाज तिथपर्यंत कमी जरी पोचत असेल तरी मी ना माईक घेतला आहे, म्हणजे माईक ऑर्डर केलं आहे. होप सो ते लवकर येईल, जेणेकरून नेक्स्ट आपले छान छान इंटरेस्टिंग व्लॉग आपल्याला ना त्या माईक थ्रूच मला सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन शेअर करता येईल. ओके, चला आता एक्स्ट्रा बडबड स्टॉप करते. Coming back to our topic. So आपला सेकंड महत्त्वाचा जो होता तो आहे नियमित व्यायाम करणे. आजकालच्या यंग जनरेशनचं काय झालं आहे फ्रेंड्स, व्यायाम हा आपण विसरूनच गेलो. म्हणजे आपल्याला काय वाटतं, जे जाड लोकं असतात त्यांनी व्यायाम करावा आणि स्वतःला बारीक करावं, तर असं काहीही नाही आहे. हा गैरसमज प्रत्येकाने आपल्या डोक्यातून काढून टाका. व्यायाम हा हेल्दी बॉडीचं प्रेझेंट करण्यासाठीचं एक महत्त्वाचं साधन आहे असं तुम्ही समजू शकता. डेली वॉकिंग करणं, रनिंग करणं, व्यायाम करणं हे इतकं गरजेचं आहे, हे तुम्हाला मी म्हणजे लिटरली काय आता कोणत्या ह्यानी समजून सांगू, because कसं असतं फ्रेंड्स, आता प्रत्येकाला माहिती आपली बॉडी चालते, आपल्या बॉडीमध्ये हार्ट आहे, हार्ट आपलं पंप होतं आणि त्याच्या पंपिंग ॲक्शनमुळे पूर्ण बॉडीला रक्त पोहोचतं. पण डेली आपण चालणं देखील इतकं महत्त्वाचं आहे, because आपल्या पायाच्या ज्या काफ मसल असतात, मी बाजूला फोटो इथे तुम्हाला दाखवेल कोणते असतात त्या काफ मसल, ज्यांना आपण सामान्य भाषेत पोटरी म्हणू शकतो. तर तिथल्या ज्या मसल्स आहेत आपल्या रनिंगमुळे किंवा वॉकिंगमुळे त्या त्या देखील तिथे छान त्यांच्यावर ताण पडतो आणि तिथल्या ज्या वेसल्स आहेत, जो पायाकडून ब्लड फ्लो वरती गेला पाहिजे बॉडीकडे, रिव्हर्स ब्लड फ्लो, हां, जे डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे जे आपल्या फुफ्फुसांकडे जाऊन तिथून पुन्हा ते शुद्ध होणं गरजेचं आहे, ते तिकडे पाठवायचं काम त्या काफ मसल्स करतात. म्हणून बॉडीतलं सेकंड हार्ट हे काफ मसल्सला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही आता ह्याच्यावरून गणित लावू शकता फ्रेंड्स की बॉडीसाठी व्यायाम करणं, चालणं हे किती महत्त्वाचं आहे. म्हणजे व्यायामाने आपले छान शरीरावर ताण पडतो, आतड्यांवर ताण पडतो, सगळ्या पेशी मोकळ्या होतात, बॉडी छान डी डिटॉक्स व्हायला आपल्याला हेल्प होते. सो दुसरा आपला महत्त्वाचा होता मुद्दा तो म्हणजे नियमितपणे व्यायाम करणे. आता तिसरा जो मुद्दा आहे ना तो मोस्ट नेग्लिजिबल मुद्दा आहे, तो म्हणजे योग्य वेळ शरीराला झोप मिळणे. येस, हा इतका इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, पण तेवढाच तो निग्लिजिबल देखील फॅक्टर आहे. फार लोकांचं दुर्लक्ष याच्याकडे होतं. म्हणजे डेली जर तुमचं काम असेल किंवा विद्यार्थी असतील तर मग अभ्यासासाठी त्यांचं जागरण होतं, किंवा जे जॉब वर्किंग प्रोफाईलमध्ये असतात तर मग नाईट शिफ्ट कर किंवा शिफ्ट वाईज त्यांच्या ड्युटी असतात, तर शफल ड्युटीज होत असल्याकारणाने ना प्रॉपर एक त्यांची स्लीप सायकल नसते, त्यामुळे कुठे ना कुठेतरी त्याचा इम्पॅक्ट बॉडीवर हा पडतच असतो. तर मला असं वाटतंय फ्रेंड्स, ॲटलिस्ट रात्रीचे आठ तास तरी तुम्हाला छान झोप मिळणं ही फार गरजेचं आहे. आणि इन केस जर एखाद्या दुपारची झोपायची सवय असेल तर अर्धा ते एक तास तुम्ही ॲज पर आयुर्वेदा वामकुक्षी घेऊ शकता. वामकुक्षी म्हणजे एवढं काही नाही आहे, आपलं डेली भाषेचं जर झालं तर पॉवर नॅप आपण म्हणतो. दुपारी एक छोटीशी झपकी आपण जी घेतो तर ती तेवढी सफिशियंट आहे, जेणेकरून दुपारी ती छोटीशी झपकी झाल्यानंतर तुम्ही फ्रेश असं मस्त इव्हिनिंग रुटीनला तुमच्या लागाल किंवा इव्हिनिंग शेड्यूल तुम्ही ते फॉलो करायला तुम्हाला जास्त एनर्जेटिक वाटेल. सो ॲटलिस्ट आठ ते दहा तास रात्रीची झोप आणि दुपारी अर्धा ते एक तास दुपारची झोप. सो झोप हे देखील खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. जागरणामुळे फ्रेंड्स खूप सारे प्रॉब्लेम्स आजकाल क्रिएट होताना आपण बघत आहोत. सो स्लीप सायकल डिस्टर्ब झाल्यामुळे ते जे हॉरेबल प्रॉब्लेम्स आहेत ते आपण फेस करण्यापेक्षा एक छान हेल्दी शेड्यूलची स्वतःला सवय करून घेऊ, आपल्या फॅमिलीच्या आप्तजणांना ती सवय करून देऊयात. आणि छान अशी मस्त जर तुम्ही रात्री दहाला जर झोप घेतलीत ना फ्रेंड्स, तर सकाळी मला वाटते हमखास पाच सहाला नॅचरली विदाऊट अलार्म तुम्हाला जागही येणार आहे. चौथा मुद्दा जो आपण फ्रेंड्स बघतो तो आहे व्यसन न करणे. ॲक्च्युली तसं बघायला गेलं ना फ्रेंड्स तर जे पीपल मेट्रोपॉलिटियन सिटीमध्ये राहतात ते बघतातच की लाईक तिथे ड्रिंक करणं, स्मोक करणं हे इतकं कॉमन झालं आहे की त्यांच्या ऑफिस पार्टी झालं किंवा त्यांच्या फ्रेंड्सची बर्थडे पार्टी असू दे किंवा व्हॉटेवर त्यांची कुठल्याही पार्टीज असू दे, आउटिंग असू दे, नाईट आउट्स असू दे, ह्यामध्ये त्यांच्यासाठी ना ते कॉमन झालेलं आहे. आणि आपली जी यंग जनरेशन आहे ना तीच त्या गोष्टीचा जास्त म्हणजे त्याच पीपलवर जास्त त्या गोष्टीचा इम्पॅक्ट पडलेला दिसत आहे आपल्याला. सो कुठेतरी ह्याचा बॉडीवर तर निगेटिव्ह इफेक्ट होणार आहेच फ्रेंड्स, पण कुठे ना कुठे तुमच्या ह्या गोष्टींमुळे ना तुमचे जे सराउंडिंगचे पीपल आहेत त्याला पण खूप सारं सफर करावं लागेल असं मला म्हणायचं आहे. सो जे कोणी असतील व्यसनाधीन तर ह्या गोष्टींचं व्यसन सोडून टाका. उदाहरणार्थ ड्रिंक करणं, स्मोक करणं हे सोडून टाका. व्यसन लावायचंच असेल ना तुम्हाला तर वाचनाचं लावा. दिवसातनं दोन तास काढून माझं वाचन झालंच पाहिजे. व्यसन लावायचं आहे ना तुम्हाला तर व्यायामाचं लावा. माझ्या बॉडीला हेल्दी, फिट आणि फाईन मला करायचंच आहे, अशा जर पॉझिटिव्ह गोष्टींकडे तुम्ही जर तुम्ही जर बॉडीला वळवलं ना तर बॉडी देखील त्याच्या रिटर्नमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह, हेल्दी आणि छानच फीडबॅक देणार आहे. सो हा एक छोटा टॉपिक होता पण इम्पॉर्टंट होता. आणि त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे तो आहे जे आपलं ताणतणाव आहे याच्यावर आपल्याला कंट्रोल करायचं आहे.
ॲक्च्युली हा टॉपिक घ्यायचं कारण असं आहे की आपण जी पूर्ण दिनचर्या जगतो त्याच्यामध्ये बरेच असे छोटे मोठे इन्सिडन्ट्स होतात, त्याचा मला असं वाटतं काही काही ठिकाणी पण अनावश्यक फुकटचा ताण घेतो आणि तो जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस असतो छोटा, पण बॉडीवर इम्पॅक्ट इतकं मोठं पाडतो आणि आपल्या बॉडीला इतकं हार्म पोचवतो की ते आपण वर्ड्समध्ये नाही एक्सप्लेन करू शकत. बऱ्याच जणांचा काळजीखोर स्वभाव असतो, बऱ्याच गोष्टींची काळजी करत बसतात. कसं असतं, गोष्टी तिथेच राहतात किंवा जे फ्युचरमध्ये जे इन्सिडन्ट्स घडायचे असतात ते तेव्हा घडणार आहेत. बऱ्याच गोष्टी माझ्या तर ना पर्सनली डेस्टिनीवर फार ट्रस्ट आहे. आपली जी डेस्टिनी लिहिलेली आहे आपल्या नशिबात, तसंच त्या त्यावेळी तसं तसं त्या त्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळं अनावश्यक स्ट्रेस घेऊन आणि मी ताण घेतलंय, मी टेन्शन घेतलंय आणि याच्यामुळे तो तर काही रिझल्ट बदलणार नाहीये. सो अनावश्यक ताणतणाव बॉडीवरचा टाळा, जेणेकरून एक असं हेल्दी बॉडी आपली बिल्ड व्हायला हेल्प होईल. आता उदाहरणार्थ आपण जर बघायला गेलो ना, एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देऊ इच्छिते मी. पॅरेंट्सचं आपण बघू शकतो, म्हणजे फार त्यांची मुलं अक्षरशः बालवर्ग शिशुवर्गात असतात, पण त्यांनी स्ट्रेस इतका घेतलेला असतो की कसं व्हायचं, कसं होईल, काय होईल, किंवा मग तो अभ्यास कसा करेल, त्याच्यावर अनावश्यक बर्डन टाकायचं की नाही तू अभ्यासच कर, तू क्लासेसच जा. तर हे फार चुकीचं आहे फ्रेंड्स. कसं आहे, आपण पण लहानाचं मोठं झालंच की, किंवा आपले पॅरेंट्स पण झालेच की, तसंच ते पण मुलं जेव्हा जसं जे त्यांच्या नशिबात आहे तेव्हा तसं तसं ते सगळं होणार आहेत. बट I know जरा आपण इन्सिक्युअर होतो किंवा आपली एक पॉझिटिव्हनेस असतो मुलांप्रती की नाही नाही मी थोडंफार कॉम्प्रोमाइज केलं, मी सॅक्रिफाईस केलं, पण माझ्या मुलाला ते भेटायला नको. पण मला वाटतं हे जरा चुकीचं होतंय पॅरेंट्सचं. मुलाला ते अनुभवू द्या. म्हणजे कसं असतं, आपण म्हणतो की नाही मला लहानपणी एखादी गोष्ट पाहिजे असेल तर मी रडायचो पडायचो, खूप काय काय एफर्ट्स घेऊन मग मम्मी मला ती द्यायची. पण फ्रेंड्स त्याच्यामध्ये ना कुठलं तरी गोष्ट हासिल करण्यासाठी जे स्ट्रगल होतं ना ते आपण त्याच वयात शिकत होतो. बट आपण जर आत्ताची जनरेशन बघितली ना, मुलांच्या तोंडातून निघल्या रे निघल्या पॅरेंट्स लगेच अवेलेबल करून देत आहेत मुलांना. याच्यामुळे काय होतं, एक स्ट्रगल जो असतो लाईफमध्ये एखादी गोष्ट हासिल करण्याचा, अचीवमेंटचा, तो त्या मुलांना माहितीच नाही आहे. त्यामुळे एखादी छोटी जरी निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह गोष्ट त्यांच्या लाईफमध्ये घडली तर ते मुलं ती डायजेस्ट करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय अनावश्यक स्ट्रेस हा मुलांना देऊही नाही पालकांनी आणि स्वतःही घेऊ नये. आणि हे मी जस्ट एक एक्झाम्पल म्हणून सांगितलं, बट याच्या व्यतिरिक्त जरी कोणी घेत असेल स्ट्रेस कुठल्या गोष्टीचा, तर तो स्ट्रेस असा गोळा करायचा नाही का मोठ्या खड्ड्यात फेकून द्यायचा. Because जसं जे आपल्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे तसंच ते घडणार आहे. बट एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे हार्डवर्क. आपण आपलं मेहनत करायला जर आपण कमी नाही पडलो तर नक्कीच यश आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं अनावश्यक स्ट्रेस, ताण घेऊन आपली लाईफ जगण्यापेक्षा ना मस्त हेल्दी हसत खेळत मस्त जगा, पण हार्डवर्क करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचा जो दिवस आहे तो आपलाच असेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला फ्रेंड्स, मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या देखील याबद्दल काही राय असतील, तुम्हाला देखील काही तुमचे ओपिनियन शेअर करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत शेअर करू शकता. मी तुमच्या कमेंट्सची आतुरतेने वाट बघते. तुमची एक कमेंट मला नेक्स्ट व्हिडिओ बनवायला खूप सारं प्रोत्साहन, मोटिवेशन देत असते आणि छान वाटतं मला असे मस्त मस्त टॉपिक तुमच्यासोबत शेअर करायला. आणि ते शेअर केल्यानंतर जेव्हा तुमच्या कमेंट्स येत असतात, तुम्ही छान ॲप्रिशिएट करत असतात, एक छान पॉझिटिव्ह फिलिंग देऊन जातं. तर चला, आजचा व्हिडिओ जास्त लेंदी न करता मी इथेच संपवते. कसा वाटला मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, कलिग्स, फॅमिली मेंबर्सपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या एखाद्या अशा मस्त व्हिडिओमध्ये जो आपल्याला हेल्पफुल असेल हेल्थसाठी देखील आणि त्याचबरोबर ज्याला आयुर्वेदिक टच देखील असेल इन्फॉर्मेशनमध्ये. So okay, bye bye friends.